नारळी भात. तर आजच्या भागामध्ये आपण नारळी पौर्णिमा विशेष हा छान गूळ घालून बनवलेला नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. नारळी पौर्णिमेला खास करून नारळाच्या खोबऱ्यापासून आपण विविध पदार्थ बनवत असतो नाही का, आणि त्याच्यातच हा खास म्हणजे नारळी भात. तर अगदी अर्ध्या तासात तयार होणारा छान रसरशीत असा गूळ घालून बनवलेला हा नारळी भात आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग पटकन नारळी पौर्णिमेसाठी हा नारळी भात झटपट कसा बनवायचा ते पाहूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला तांदूळ काय करायचा आहे, धुवून भिजवून ठेवायचे आहेत. तर इथं एक कप तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही तुमच्या आवडीप्रमाणे तांदूळ वापरू शकता. तर इथं माझ्याकडे वाडा कोलमचे तांदूळ होते, मी तेच वापरलेले आहेत. तर एक कप घेतलेले आहेत. तुम्ही बासमती राईससुद्धा वापरू शकता किंवा घरातल्या तांदळांपासून सुद्धा हा भात बनवला जातो बरं का. असं काही नाही आहे की बासमती किंवा दुसरे विकतचेच तांदूळ हवेत. तर हा एक कप तांदूळ मी धुवून दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवलेला आहे. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे दोन चमचे तूप. तूप छान वितळलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे काजूचे काप, बदामाचे काप. मी सात ते आठ मनुकेसुद्धा घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक बदाम फूल, दोन चार लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, एक हिरवा वेलदोडा आणि चार काळे मिरी. आता तुम्ही ड्रायफ्रूट जे आहेत ते भात तयार झाल्यानंतर वरूनसुद्धा तळून टाकू शकता, पण मी इथं डायरेक्ट भात शिजव शिजवताना फोडणीतच टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाताच्या वरती शिजल्यानंतरसुद्धा तळून टाकू शकता ड्रायफ्रूट्स. आता हे सगळे खडे मसाले, ड्रायफ्रूट एक मिनिटभरासाठी ते तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपानं खूप छान असा सुगंध येतो या नारळी भाताला. आता ह्याच्यामध्ये आपण दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेतलेले तांदूळ फोड फोडणीमध्ये टाकलेले आहेत आणि तांदूळ एक दोन मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर एक दोन मिनटं तांदूळ आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं मी एक कपसाठी दीड कप सुरुवातीला पाणी टाकते. थंडच पाण्याचा वापर करते. तुम्ही उकळलेलं पाणी टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. तर मी इथं दीड कप पाणी टाकलेलं आहे. गरज वाटली तर तुम्ही वरून नंतर थोडंसं शिंपडू शकता पाणी. तर इथं दीड कप पाणी टाकून भात मी व्यवस्थित परत एकदा हलवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी पण खारट नका करू, कारण आपण ह्याच्यात गूळ टाकणार आहोत. त्याच्यामुळे मी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक अर्धा चमचा होईल इतका लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाचा रस टाकल्यानं चवसुद्धा चांगली येते आणि तांदूळ जो आहे शिजल्यानंतर सडसडीत म्हणजेच सुटा सुटा बनतो. आता झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथं एक दहा ते पंधरा मिनटं मी लो फ्लेमवरती तांदूळ व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. हलक्या हातानं परतून घ्यायचे. पूर्ण तांदूळ शिजवून घेऊ नका, कारण गूळ घातल्यानंतर सुद्धा आपण शिजवणार आहोत. तर पाहू शकता एक नव्वद टक्के तांदूळ शिजलेला आहे. आता याच्यामध्ये टाकलेला आहे अर्धा कप गूळ. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. जास्त गोड हवा असेल तर थोडं प्रमाण वाढवू शकता. त्याच्यानंतर अर्धा कप खवलेला नारळ मी टाकलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं आणि झाकण ठेवून ह्याला व्यवस्थित असे एक पाच ते दहा मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा तुम्ही भात हलवून घ्या, म्हणजे काय होईल, गूळ सगळ्या भाताला व्यवस्थित असं लागलं जाईल. तर पाहू शकता की दहा ते पंधरा मिनटं लो फ्लेमवरती मी तांदूळ व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहेत. एक दोन वेळा मी हलवून घेतलेलं होतं भाताला. आणि अशा प्रकारे आपला नारळी भात आहे तो अगदी साध्या सोप्या पद्धतीचा तयार आहे. शिवाय गूळ घालून केलेला आहे, चव तर खूपच छान लागते. आता एका बाउलमध्ये तळाला खोबरं टाकायचं खवलेलं आणि त्याच्यावरती हा भात घ्यायचा बाउलमध्ये आणि ही अशा प्रकारे ह्याचं प्लेटिंग करायचं. अगदी सुरेख दिसतो, चवीलासुद्धा खूपच छान लागतो. तुम्हीसुद्धा या नारळी पौर्णिमेला हा भात नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सुद्धा मला कळवायला विसरू नका कसा झालेला होता. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.